सामाजिक सलोखा आणि बंधुता अखंडित ठेवत मुस्लिम समाजाने प्रेषित मोहम्मद पैगंबर जयंती दिनी काढली जाणारी सद्भावना रॅली गणेशोत्सवांनंतर आयोजित करून हिंदू मुस्लिम ऐक्याचा आदर्शवत पायंडा घालून दिला आहे हाच पायंडा भविष्यातही अखंडित राहील असा विश्वास कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी व्यक्त केला ईद ए मिलाद अर्थात मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त इचलकरंजी येथे गुरुवारी चिस्तिया सुन्नत जमात इंदिरानगर कलानगर सुन्नी कुरेशी मस्जिद कोल्हापूर रोड गरीब नवाज मस्जिद कृष्णानगर व समस्त मुस्लिम समाज यांच्या वतीने सद्भावना रॅलीचे आयोजन करण्यात आले होते या सद्भावना रॅलीचा शुभारंभ पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या हस्ते पार पडला रॅलीच्या सुरुवातीला मुस्लिम धर्मियांचे पवित्र स्थान मक्का मदिना यांची प्रतिकृती त्याचबरोबर असलेला भारतीय राष्ट्रध्वज सर्वांचेच लक्ष वेधत होते अनंत चतुर्दशीच्या पूर्वसंध्येला ईद ए मिलाद सण होता त्यानिमित्ताने दरवर्षी काढण्यात येणारी सद्भावना रॅली पोलीस प्रशासनाच्या विनंतीनुसार मुस्लिम समाजाच्या वतीने गुरुवारी काढण्याचा निर्णय घेण्यात आला या निर्णयाबद्दलही पोलीस अधीक्षक पंडित यांनी आभार मानत हिंदू मुस्लिम समाजातील भाईचारा संपूर्ण जिल्ह्यात असाच कायम राहावा अशी आशा व्यक्त केली यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील पोलिस सिंह साळवे पोलीस, पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे सचिन सूर्यवंशी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत निशानदार यांची प्रमुख उपस्थिती होती या रॅलीत ज्येष्ठ नागरिक युवकांसह लहान बालके व महिला आणि हजारोंच्या संख्येने मुस्लिम बांधवांनी सहभाग घेतला होता मोहम्मद पैगंबर यांचे धर्म व सामाजिक विचार मांडणारी गीते रथ रॅलीचे आकर्षण ठरले त्याचबरोबर रॅलीत सारे जहा से अच्छा हिंदो सता हमारा हम बुलबुले इस्की ये गुलसिता हमारा या घोषणेने लक्ष वेधले होते इंदिरानगर येथून सद्भावना रॅलीला सुरुवात झाली त्यानंतर थोरात चौक कॉम्रेड मलाबादे चौक महात्मा गांधी पुतळा राजवाडा चौक मार्गे गावभागातील हजरत सय्यद मगदुमवल्ली दर्गा येथे आल्यानंतर देशात शांतता सलोखा बंधुता अखंडता व अबाधित कायमपणे राहावी यासाठी दुवापठन केल्यानंतर रॅलीची सांगता करण्यात आली स्वागत अजिज खान यांनी तर प्रास्ताविक सलीम अत्तार यांनी केले आभार जब्बार झारे यांनी मानले रॅली यशस्वीतेसाठी बशीर कर्डी रियाज सपसागर इफ्तिखार मुल्ला दस्तगीर अत्तार अब्दुल मस्जिद खुदावंत मुस्ताक जमादार शाकीर अली खान यांच्यासह डॉक्टर झाकीर हुसेन तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले तसेच सालावादप्रमाणे डॉक्टर झाकीर हुसेन तरुण मंडळाच्या वतीने विद्यार्थ्यांना शालेय साहित्य गरजूंना जीवनावश्यक साहित्य वाटप करण्यात आले